नमस्कार मित्रांनो, मी सुमित आणि आज मी गावी आलो आहे आणि गावी आता सगळ्यांना सुट्टीच होती, त्यामुळे आम्ही आता गावी फिरत होतो. तर म्हणून मी बघा इकडे कशी खेळते तिच्या भावासोबत, नियांसोबत. आता इकडे मी बघता बघता मला इकडे मस्तपैकी गार्डन दिसलं, तर मी आता तुम्हाला गार्डन दाखवतोय कसं बनवलेलं आहे. सो गार्डनमध्ये आपण आता एंटर होतोय. हे आता गावातलं आणि घरचं गार्डन आहे बघा. तुळशी वृंदावन इथे मस्तपैकी बनवलेलं आहे आणि छोटंसं आणि मस्त गार्डन आहे. आणि सगळी निलेशची हे मेड बाय निलेश, म्हणजे सगळं त्यांनी अरेंज केलेलं आहे.
हॅलो. सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, असा स्पेशली कोणत्या एक माणसाचा नाही आहे.
बट बघा कसं वेल मॅनेज केलेलं आहे. छोटंसं आहे बट एकदम तुफान बनवलेलं आहे. आणि इथे बदक पण होते ना रे?
बदक
बदक होते बट आता नाही आहे तिथे. तर हे मस्तपैकी बघा एकदम ऑसमपैकी. आणि आता इथे सध्या फ्रेम बनवतोय. हे बघा इकडे फ्रेम, वेलची फ्रेम कालच त्याने सेटिंग केली, म्हणजे आम्ही आलो ना तेव्हा.
कालच दिवाळीमध्ये पूर्ण त्याचा सेटअप रेडी होणार आहे. दिवाळीमध्ये पूर्ण सेटअप रेडी होणार आहे. सध्या कालच तो आपण असेंबल करून ठेवलाय. <laughs>
तर अशा प्रकारे इथे बनलेलं आहे. आता आम्ही इकडनं निघणार आहोत, थोड्या वेळातच आम्ही इकडनं निघू आणि एका स्पॉटवर फिरायला जायचा प्लॅन आहे, कारण की आम्ही गावी आलो आहे बट फिरलो नाही अजून कुठे. तर आता आम्ही विचार केला की एक स्पॉट तरी फिरूया, ॲटलिस्ट पोरं तरी मजा करतील. आणि बघूया आता तो स्पॉटवर जाताना मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल. सो फायनली आता आम्ही आलो आहे इकडे खडखड डॅमच्या इथे. तो बघा आता माझ्या इकडे मागे मस्तपैकी सीन दिसतोय खडखड डॅमचा. आणि इथे आम्ही सगळे आता फोटो सेशन करतोय. निलेश, योगिता, हा बघा कसा पाण्याचा आवाज पण एकदम जोरात आहे आणि खूप फ्लो आहे, पाणी आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे. खूप साऱ्या गाड्या आल्या आहेत, खूप सारी लोक आहेत इथे, मागे खूप सारी लोक आहेत. आणि जसं आता आपण इकडे गेलो की खाली पण इकडे जायला आहे. आता काही लोक इथे पण गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे काही आंघोळ करतात, इथे फोटो सेशन करतात. सो हा खडखडचा ब्रिज आहे, ब्रिजच्या इथे वाव खूपच मस्त आणि एकदम खूप सारा फोर्स आहे पाण्याला पण. मग तुम्हाला हा व्हिजिट करायचा असेल तर तुम्हाला जव्हारला यायला लागेल. जव्हारवरून ऑलमोस्ट तुम्हाला किती एक 20 एक किलोमीटर, 20-10 किलोमीटर असेल. अशा प्रकारे आता आपण खडखडचा डॅम फिरलेलो आहे. तर आता इथपर्यंतच व्हिडिओ बनवतो, कारण की शॉर्ट व्हिडिओ होता. तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.